आणि हा जो व्हिडिओ आहे तो आपल्या मुलीला नक्की शेअर करा की बापाचं प्रेम आपल्या मुलीवरती किती असतं, म्हणून मुलीनं विश्वासानं कसं राहावं. जगद्गुरू संत तुकाराम महाराज पंढरीच्या पांडुरंगाचे भक्त होते बघा, अफाट एकनिष्ठ भक्ती. आणि ह्याच भक्तीला पाहून ज्याला अखंड सृष्टीचे मालक म्हटलं जातं, देवादेव विष्णुदेव स्वतः पृथ्वीवरती आले आणि संत तुकाराम महाराजांना वैकुंठाला घेऊन गेले बघा. हे त्रिकाल सत्य आहे. तर बांधवांनो, वैकुंठाहून संत तुकाराम महाराज आपल्या मुलीला भेटण्यासाठी ह्या पृथ्वीतळावरती आले होते आणि हाच जो प्रसंग आहे तो आज आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यांच्या जावयाचे गाव पाहणार आहोत. आजही त्या ठिकाणी घर आहे बघा. आणि हा प्रसंग ऐकून आपल्या डोळ्यातून पाणी येईल बघा की एका वडिलांचं मुलीवरती असणारं प्रेम आणि एका मुलीचं वडिलांवरती असणारं प्रेम. मी भारती शिंदे, तुम्ही पाहताय गजर नामाचा यूट्यूब चॅनल. तर बांधवांनो, भल्या पहाटे उठून काकडा भजनाची संत तुकाराम महाराजांची दिवसाची सुरुवात व्हायची नेहमीप्रमाणे. पांडुरंगाचं नामजप करत करत स्नान करून विठ्ठलाची पूजा झाली की तुळशीला वंदन करून महाराज घराबाहेर पडत असत. आणि घराबाहेर पडत असताना महाराजांच्या पत्नी म्हणजे जिजाईने जोरात हाक मारली की काही काळजी आहे का संसाराची, पोरीची? तुम्हाला फक्त विठ्ठल विठ्ठल करायला पाहिजे. महाराज शांतपणाने म्हणाले, आवळे. आपल्या पत्नीला बघा आवळे म्हणायचे लाडानं प्रेमानं, आवळे योग्य वेळ आल्यानंतर सर्व काही व्यवस्थित होईल, फक्त योग्य वेळ येऊ द्यावी लागते. परंतु जिजाईची नेहमीची कटकट ऐकून संत तुकाराम महाराज एके दिवशी देहूपासून जवळच असणारं येलवडी नावाचं गाव आणि ह्याच गावामध्ये मुलगा पाहण्यासाठी गेले. तर बांधवांनो, संत तुकाराम महाराज यांचे प्रमुख चौदा टाळकर होते बघा. आणि ह्या टाळकऱ्यांपैकी एक कुटुंब होतं टाळकऱ्याचं, गाडी. यांच्या घरी तुकाराम महाराज गेले बघा आपल्या मुलीला मुलगा पाहण्यासाठी. तुकाराम महाराज आपल्या घरी आलेले पाहून त्यांना खूप आनंद झाला. अहो, महाराजांची मुलगी भागीरथी आपल्या घरी द्यायची हे जेव्हा त्यांनी ऐकलं तेव्हा आपलं जीवन परिपूर्ण झालं. अहो, संत कुलातील मुलगी आपल्या घरात येणार म्हटल्यावर त्यांना आनंद झाला. तर बांधवांनो, ह्या गाडेकर कुटुंबातील मालोजी बुवा गाडी ह्या टाळकऱ्याच्या मुलाचं नाव होतं. सुंदर असे कीर्तनकार होते आणि ह्यांच्याबरोबर भागीरथीचा विवाह सुंदर रीतिरिवाजानं तुकाराम महाराजांनी करून दिलं बघा. आणि लग्न झाल्यानंतर भागीरथी गळ्यात पडून रडू लागली. महाराजांनी भागीरथीच्या तोंडावरून प्रेमानं हात फिरवला. महाराज म्हणाले त्या ठिकाणी, नांदा सुखानं नांदा, आपण विसरू नको, तू मुलगी आहे तुकाराम महाराजांची. त्यावेळेला बघा भागीरथी सासरी नांदायला गेली आणि इकडे महाराजांचं जीवन पुन्हा पूर्वीसारखं सुरू झालं. भजन, कीर्तन, नित्यसेवा सुरू झाली. आणि ज्या ठिकाणी येलोडी नावाचं गाव आहे, जवळच होतं पण कधी येणं जाणं नव्हतं. देहूची माळीण भाजी विकण्यासाठी येलोडीला जायची बघा. आणि रात्री देहूमध्ये झालेलं संत तुकाराम महाराजांचं कीर्तन जो भाग आहे तो भाग भागीरथीला जाऊन ऐकवायची. सगळं झालेलं कीर्तन आणि भाग दृष्टांत ऐकवायची बघा. आणि हे सगळं ऐकण्यासाठी भागीरथी मालिनबाईची आतुरतेने वाट पाहायची. मालिनबाई सगळं सांगायची. महाराजांचा जो उपदेश आहे ते सगळं मालिनबाई सांगायची बघा भागीरथीला. आणि भागीरथीचे डोळे पाण्याने भरायचे. आपल्या वडिलांच्या आठवणीने मालिनबाईच्या रूपानं आपल्या पिताची सगळी खुशाली कळायची बघा. रोजची आपल्या पित्याचं साक्षात दर्शन त्या ठिकाणी मालिनीच्या शब्दातून व्हायचे असं भागीरथीला वाटायचं. आणि हे सगळं ऐकून भागीरथी कृतज्ञ व्हायची, आनंदित व्हायची बांधवांनो. आणि जो अखेर दिवस आला, संत तुकाराम महाराज वैकुंठाला चालले. आणि तो दिवस होता फाल्गुन वैद्य द्वितीयाचा सोमवार आणि बीजेचा दिवस होता बघा. शेवटचं कीर्तन संत तुकाराम महाराजांचं झालं. गावातील सर्व लोकांना निरोप दिला, भागीरथीला सांगावं, तिला माझं वैकुंठाला जाणं सहन होणार नाही. संत तुकाराम महाराजांनी वैकुंठ गमन केले बघा. बांधवांनो, देहूमध्ये अखंड सृष्टीचे मालक देवादेव विष्णुदेव स्वतः त्या ठिकाणी आले बघा संत तुकाराम महाराजांना वैकुंठाला घेऊन जाण्यासाठी. हे त्रिकाळ सत्य आहे. महाराज तर वैकुंठाला गेले, देवगावचं रत्न गेलं, देवगाव शोकसागरात बुडून गेलं. सर्वच गावकरी शांत बसलेले होते. कुणाचं कशात काही लक्ष लागत नव्हतं. शेवटी पोटा पाण्यासाठी काहीतरी करावं लागतं म्हणून ती मालिनबाई बघा येलोडी गावात भाजी विकण्यासाठी निघाली आणि जड पावलांनी भागीरथीच्या दारात पोचली. बरेच दिवस मालिनबाई का आली नाही? मालिनबाई तुझा चेहरा का उतरलाय असा प्रश्न भागीरथीने विचारला बघा. जड अंतकरणाने मालिनबाई म्हणाली की भागीरथी, तुझे बाबा आणि माझे गुरु जगद्गुरु संत तुकाराम महाराज बीजेच्या दिवशी वैकुंठाला गेले. अहो, आपले बाबा वैकुंठाला गेले हे ऐकून भागीरथी दाही मोकळू रडू लागली. परंतु बाबा मला न सांगता वैकुंठाला जाणार नाही ह्या विचारानं भागीरथी संत तुकाराम महाराजांचं नावाचा जप करू लागली. अहो, भागीरथीने संत तुकाराम नावाचा एवढा जप केला की अन्न आणि पाणी सुद्धा घेतलं नाही. अहो, आपल्या कन्येचा आवाज ऐकून संत तुकाराम महाराज वैकुंठात सावध झाले आणि नारायणाची परवानगी घेऊन संत तुकाराम महाराज भूतळावर आले. आपलं कार्य पूर्ण करण्यासाठी महाराज भागीरथीच्या घरी आले बघा एलोडीला, ह्याच गावामध्ये. आणि भागीरथीला आवाज दिला. वैकुंठाला गेलेल्या आपल्या बापाचा आवाज ऐकून भागीरथी धावत येऊ लागली. संत तुकाराम महाराजांना कडकडून मिठी मारली. डोळ्यातून आनंद अश्रू वाहू लागले. भागीरथीला शांत करण्यासाठी महाराज म्हणाले, बाळा किती त्रास करून घेतेस ग. तशी भागीरथी म्हणाली, बाबा तुम्ही नाही तर जगण्यात काही अर्थ नाही, कोणासाठी जगायचं मी. संत तुकाराम महाराजांनी प्रेमाचा हात मुलीच्या आपल्या तोंडावरून फिरवला. त्यावेळी भागीरथी म्हणाली, बाबा तुमच्या आवडीचं गोड गोड जेवण करते, तुम्ही आता थांबा. त्यावेळेला बघा महाराज म्हणाले, भागीरथी मी आता न जेवणाऱ्या गावी गेलोय ग. आणि त्यावेळी बघा भागीरथीला मायेने जवळ घेतलं आणि वैकुंठाला जाण्याची परवानगी मागितली. महाराजांनी बघा भागीरथीला परत तू हाक मला मारू नकोस अशी विनंती केली त्या ठिकाणी. तशी भागीरथी म्हणाली की तुम्ही गेलाय असं वाटून देऊ नका, मी हाक मारणार नाही. आणि त्यावेळेला बघा महाराजांनी भागीरथीला आशीर्वाद दिला आणि भागीरथीचे जीवन परिपूर्ण झालं. हे बाप लेकीचं अलौकिक नातं आहे बांधवांनो. मुलगी बापाला आईच्या मायेने जपत असते आणि बाप आपल्या मुलीला सगळं दुःख सांगत असतं, आपल्या लेकीला सांगत असतो. म्हणून बांधवांनो, आधी लोक म्हणतात की बापाचं लेकीवर प्रेम जास्त असतं बघा. जर बांधवांनो, आधी येलोडी गावामध्ये जे मालोजी बुवा आहेत, संत तुकाराम महाराजांचे जावई मालोजी बुवा गाडे ह्यांचे आधी त्या ठिकाणी वंशज आहेत आणि त्यांचं घरी आहे त्या ठिकाणी. आणि त्यांचं नाव आहे सुदामराव भिकाजी गाडे, पोलीस पाटील आहेत त्या येलोडी गावचे बघा. शंभर वर्षाचं आयुष्य आहे त्यांना लाभलंय, आधी ते आहेत. सुंदर असं मंदिर त्या ठिकाणी आहे. त्या मंदिरामध्ये भागीरथीची सुंदर अशी मूर्ती आहे, संत तुकाराम महाराजांची मूर्ती आहे, पंढरीच्या पांडुरंगाची मूर्ती आहे. आधी त्या ठिकाणी सुंदर असं मंदिर आहे बघा. आणि बांधवांनो, पुरावा म्हणजे रंगपंचमीच्या दिवशी संत तुकाराम महाराज वैकुंठाहून त्या गावामध्ये आले होते बघा. म्हणून आधी बांधवांनो, देहूवरून साडी चोळी येलोडी गावामध्ये भागीरथीला दिली जाते. हे सगळं सत्य आहे बघा. तर सुंदर असा प्रसंग आपल्याला जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला नक्की लाईक करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आम्हाला कमेंट म्हणून जय जय रामकृष्ण हरी अशी कमेंट करा. आणि आपण कुठल्या गावामधून हा व्हिडिओ ऐकला त्या गावाचं नाव नक्की शेअर करा. जय हिंद, जय भारत.